आजच्या शेवईच्या खीरमध्ये आपण एक असा सिक्रेट इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत ज्यामुळे तुमच्या खिरीची चव अतिशय जबरदस्त अशी होणार आहे.
नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. येत्या गुढीपाडव्याच्या तसेच येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा म्हटला की प्रत्येकाच्याच घरी काही ना काहीतरी गोड अशी रेसिपी बनते. तर आज मी तुमच्यासाठी एक अशीच गोड अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. शेवयांची खीर कशी बनवायची हे तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही खीर बनवणार आहोत. तसेच गुढीपाडवा विशेष तुमच्या घरी काय बनलंय हेही मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी झटपट होते ही खीर. चला मग सुरुवात करूयात.
इथे आपण नॉनस्टिक कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप चांगलं वितळून घ्यायचं आहे. साजूक तूप मध्यम असं गरम झालं की यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. मी इथे 4 ते 5 बदामचे काप करून घेतलेले आहेत, तसेच काजू आहेत 4 ते 5, तेही कट करून घेतलेले आहेत. मंद आचेवरती काजू आणि बदाम परतून घेणार आहोत, जेणेकरून ते छान क्रंची क्रिस्पी होतील. काजू आणि बदाम 1 ते 2 मिनिटं परतून झाले की यामध्ये आपण चारोळे घालून घेणार आहोत. इथे मी 1 चमचा होतील एवढ्या चारोळे घेतलेले आहेत. तसेच मनुका आहेत, 2 ते 3 चमचे होतील इतके मनुका आहेत. आता मनुकासुद्धा आपण परतून घेणार आहोत. जेव्हा आपण ड्रायफ्रूट्स तळून घेतो तेव्हा सिक्वेन्स लक्षात ठेवायचा आहे. सर्वात आधी मी काजू बदाम घातले, कारण की काजू बदाम तळण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो. त्यानंतर चारोळे आणि त्याच्यानंतर आपण मनुका घातलेले आहेत, कारण की मनुका पटकन टम्म फुगतात. इथे आपले ड्रायफ्रूट्स छान असे क्रंची तळून झालेले आहेत. आता त्याच तुपामध्ये मी खजूर घालणार आहे. मी इथे तुम्हाला रेसिपीच्या सुरुवातीलाच म्हणाले की एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत, तर हाच आहे तो सिक्रेट इन्ग्रेडियंट्स. खजूर घातल्यामुळे शेवईची टेस्ट अतिशय जबरदस्त आणि भन्नाट होते. खजूरला एक छान असा त्याचा एक गोडवा असतो, त्या गोडव्यामुळे खीरलाही खूप सुंदर अशी टेस्ट येते. इथे 2 ते 3 खजूर घेतलेले आहेत. खजूरचे काप इथे 2 ते 3 मिनिटांसाठी तुपावरती परतून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त मऊ झालेला आहे खजूर. आता त्या पॅनमध्ये जे तूप आहे त्यामध्ये आपण अर्धा कप होईल इतक्या बारीक शेवया आहेत. इथे गव्हाच्या शेवया वापरलेल्या आहेत आपण. गव्हाच्या शेवया छान परतून घ्यायच्या आहेत. आपण ही सर्व प्रोसेस मंद आचेवर करणार आहोत. शेवया पटकन सोनेरी होतात, त्यामुळे त्या मंद आचेवरती खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. इथे 3 ते 4 मिनिटं आपण ह्या शेवया खरपूस भाजून घेणार आहोत.
आणि इथे आपल्या परफेक्ट अशा शेवयासुद्धा भाजून झालेल्या आहेत. ही पूर्ण रेसिपी करताना मी फक्त 2 चमचे साजूक तुपाचा वापर केलेला होता. आपण एक्स्ट्राचं तूप घातलेलं नाहीये. त्याच तुपात ड्रायफ्रूट्स पहिले फ्राय करून घेतले, त्यानंतर आपण शेवईसुद्धा त्याच तुपामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. शेवई पण एकदम छान फुललेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी 3 कप दूध घेतलेलं आहे. आपण ही सर्व खिरीची रेसिपी दुधात बनवणार आहोत, पण जर तुम्हाला पाण्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही 2 कप दूध आणि 1 कप पाणी असं एकत्र करून गरम करून घ्या. पाणी आपण नंतर वेगळं उकळून टाकणार नाही आहोत, कारण की त्यामुळे तुमच्या खिरीच्या चवीमध्ये बराचसा फरक पडतो. जेव्हा तुम्ही दुधात शिजवलेली खीर बनवता तेव्हा तिची चव अतिशय छान आणि अप्रतिम होते. त्यामुळे इथे मी दूध गरम करून घेते आहे. दूध मंद आचेवरती गरम करून घ्यायचं आहे आणि त्याला कंटिन्युअस आपण मिक्स करणार आहोत, जेणेकरून दूध खाली लागणार नाही, त्याची साय तयार होणार नाहीये. दूध असं थोडंसं घट्ट होऊन देणार आहोत. आणि इथे तुम्ही पाहू शकता दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. अशी एकदम मस्त उकळी आली की यामध्ये आपण भाजून ठेवलेल्या शेवया ॲड करून घेणार आहोत. इथे मी सर्व शेवया ॲड करून घेते आहे. शेवया ॲड करून झाल्या की पुन्हा एकदा आपण पळीने त्या व्यवस्थित अशा मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून त्या व्यवस्थित शिजतील. आता ही सर्व प्रोसेस आपण मंद आचेवरच करतो आहोत, त्यामुळे मी गॅसची फ्लेम वाढवलेली नाहीये. मंद आचेवरती शेवया चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत आपल्याला. अगदीच 3 ते 4 मिनिटात शेवया नरम होतात. शेवया नरम झाल्या की यामध्ये आपण पाव कप साखर घालून घेणार आहोत. 1/4 कप इतकी साखर आहे. आता जर तुम्हाला शेवया जास्त गोड आवडत असतील तर तुम्ही साखर थोडी जास्त ॲड करा. साखर घालून झाली की पुन्हा एकदा शेवया व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. साखर घालून झाली की यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतले होते, तळून घेतले होते, ते आपण ॲड करून घेणार आहोत. इथे मी थोडे ड्रायफ्रूट्स बाजूला काढून ठेवलेत गार्निशिंगसाठी. त्यानंतर आपण यामध्ये खजूरही ॲड करून घेणार आहोत, कारण की जसजशी शेवई शिजेल तसतसं त्या खजूरचा फ्रेग्रन्स त्यामध्ये उतरेल. मंद आचेवरती ही शेवई शिजवून घेणार आहोत, जेणेकरून खजूरचा फ्रेग्रन्स एकदम व्यवस्थित त्या खिरीमध्ये उतरेल आणि तुमची खीर अगदीच छान टेस्टी अशी तयार होईल. आता यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेणार आहोत चवीपुरता. तसेच वेलचीची आणि जायफळची पावडर आहे. इथे मी 2 ते 3 वेलची घेतलेल्या, तसेच चिमटीभर जायफळची पावडर घेतलेली. पाव चमचा होईल इतकी ही पूड आहे, आपण तीही या खिरीमध्ये ॲड केलेली आहे.
वेलची घातल्यानंतर एक उकळी घ्यायची आहे आणि आपली परफेक्ट अशी खाण्यासाठी खीर तयार झालेली आहे. ही शेवयांची खीर पुरीसोबत खायला जबरदस्त लागते. गुढीपाडवा स्पेशल ही खीर बनवलेली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायलाही विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.